काय नेमकं अ, चर्चा झाली?
नाही, अजून पूर्ण निवडणुकीचा निकाल हातात यायचा आहे, परंतु आतापर्यंत आलेल्या कलानुसार भारतीय जनता पक्षाचा उमेदवार पाठीमागे आहे आणि त्यामुळे रिकाउंटिंग करावं का या यासाठी चर्चा करण्यासाठी मी आलो, विनंती करण्यासाठी आलो. आणि आता पूर्ण निकाल आल्यानंतर त्यावर निर्णय रिटर्निंग ऑफिसर म्हणजे जिल्हाधिकारी निश्चितपणे घेतील.
सर, नेमकं अ, मागे राहण्याचं कारण काय असू शकतं? काय मंथन होईल यावर?
नाही, निश्चितपणे त्याबद्दल पूर्ण निकाल हातात आल्यानंतर प्रत्येक बूथ वाईज कोणत्या बूथवर कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये कमी आहे मतदान ते निश्चितपणे पाहून त्यावर आत्मचिंतन केलं जाईल.
नेमकं कुठं कमी पडलं भाजप?
नाही, कारण की आता जो फरक दिसतो आहे तो फरक खूप मोठा जरी नसला तरी साधारणतः दहाच्या वर वीसच्या कमी असा फरक राहण्याची शक्यता आहे. आणि त्यामध्ये कुठे आम्ही कमी पडलो, कोणत्या बूथवर कमी पडलो, कोणत्या विधानसभा मतदारसंघात कमी पडलो, हे निश्चितपणे पूर्ण निकाल आल्यानंतर कार्यकर्त्यांशी नेत्यांशी चर्चा केल्यानंतरच याबद्दल निश्चित आपल्याला सांगता येईल. आणि
महाराष्ट्रातील
काय काय नेमकं ऑब्झर्व तुम्ही याच्यावरती जे आहे ते आता ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, काय नेमकं ऑब्जेक्शन असणार आहे आणि कशासाठी तुम्ही रिकाउंटिंग मागताय?
नाही, जर का मतदानाचा फरक कमी असला तर निश्चितपणे रिकाउंटिंग आणि पोस्टल बॅलेट जे असतात त्याबद्दलचं काउंटिंग हे करणं आवश्यक असतं आणि त्यासाठी प्रत्यक्ष माहिती घेण्यासाठी मी आलो. आणि अजून पूर्ण मतदान मतदानाची मतमोजणी व्हायची आहे आणि मतमोजणी झाल्यानंतर रिटर्निंग ऑफिसरला डिस्क्रिशन वापरण्याचा अधिकार आहे. त्याप्रमाणे अर्जसुद्धा द्यायला मी आमचा जो निवडणूक प्रतिनिधी आहे त्याला सांगितलेला आहे आणि त्यांनी तसा अर्ज दिलेला आहे.
डॉक्टर साहेब, एकूणच बघितलं तर देशात कुठेतरी एन डी.
सर अ, नेमकं.